लाल, जय हमूलाल, जय गोरधर्म. आज खूप आचो वाटरोच की आपण शे भळन आता संत सेवालाल महाराज जयंती उत्सव ही साजरा करेचा, पण प्रत्येक जण उंदूर उंदूर कामेमाई व्यस्त दकारोच. आता रत्ना याडी परमपूज्य राजमाता रत्ना याडी इंदून मन नमन करताणी मार्दी शब्दान सुरुवात करूचू. ई जे पावन धरती छ ये रूपरेन आज आपण आता बेशेल संधी भेट मेलीच ई फक्त न फक्त किसन भाऊ राठोडेर बजेती. ये जे पावन धरती पर स्वतः संत सेवालाल महाराज आता रेन जामेलेच आणि ये पावन धरती भूमिपूजन स्वतः परमपूज्य रामराव बापू करण जामेलेच आणि वो जागे पर ही लोधीवली बंजारा ज्ञानपीठी मंदिर स्थापन वेमेलोच. आज आपण शे भरण आता सेवालाल महाराजेर जन्मोत्सवेर साजरा करायचा, पण मला हाही वाटायचं की संत सेवालाल महाराज आपण शिकवण दिनो तो वो कहते थे की प्रत्येकेन उंदूर याडी बापेर सेवा करेन चाणू. आजकाल जे छपचाबर छ याडी बापेर सेवा करेनी उलटो बोलच, शिक्षण शिकावच याडी बाप अत्रा पिसा खर्च करन उंदूर सारू स्वतः भुके रेताणी छपचाबरेन शिकावच, पण काही छपचाबर खूप नालायक रच जे याडी बापेन उद्धट बोलताणी नशामाई व्यस्त रच, प्रत्येक जण ऊच बोल रेच. तो मन हाई वाटायचं की प्रत्येक जण ई किसन भाऊ राठोड इंदुरकंती शिकेन चाणू की याडी बापेर सेवा ई एक धर्म छ, आपणो एक कर्तव्य छ. मग हमेशा मन राजमाता रत्ना याडी कच घरे में कोई भी आए तोही उंदून खाली हात पाठवायची, कोई आए तो उंदून एक लोटा पाणी आणि बाटी खराताणीच मेलेरो. ईच मग उंदूर धर्मेन आंगलेन जारीचू आणि मन हाई वाटच की कधी तोही म बी पुण्य करमेलीचू, कारण ये पावन धरती पर बेशर संधी मन बी आता भेट मेलीच. मन हाई वाटच की आपण प्रत्येक जण आता आपण मनोगत व्यक्त करायचा, आता प्रत्येक जण सामळेन सांगू यर जे विचार छ हम जे बोलेर प्रयत्न करायचा यरमाई काही तो कारण छ, कारण की આપણો जे समाज छ खूप जण अब जसो की मेनका मॅडम बोल मेलीच की बा आपण खूप समाज हा हाई बंजारा लोक छ की बाहेर बेटाच तो एकमेकीती लाजच बोलेन लाजच एकमेकीती, तो ही लाज न करेन सांगू. आपण संस्कृती आपण बंजारा समाज ही शेती मोठो समाज छ ये भारत देशे माई आणि वो समाज जर आपण लाज कर रे तो आपण आत्रा मूर्ख कोई छे.
तो समाजेन अंग कुल येन जायरो येर विचार करो. भरपूर आपण समाजामध्ये असे बी लोक छ जे की एकमेकर ऊपर जळच, कोई अंग जारो ये तो वन लारकू खेचरो ई देखते रच, तो हाई मत करो. आपण समाजेन आपण एकजूट वेताणी अंग लेन जायरच येर प्रयत्न हम शे कर रेचा. तो मारो मन हाई वाटत की प्रत्येक जण प्रयत्न करेन चाणू. आणि जत्रे आता बोडी होच तम तमार सासू ससरे सेवा करू, कारण की ई जे सौभाग्य छ ई परत भेटेनी, ई जे आयुष्य छ ई परत भेटेनी. लारती मरते टाइम विचार करायचा जना आपले माई आपण किती कू वागाचा जूस भगवान बी आपले वसोच दच मरते टाइम, कारण मरेर पहिला आचे कर्म करू हाय मन वाटायचं. मग हमेशा हाई विचार करू चू आपण कू वागाचा जू आपले जोडी घडच, कारण नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग करेन चाणू. दुसरे विषयी वाईट करेन गे, दुसरे जर खड्डाम घालेन गे तो खड्डा माई आपण खुद पडाचा. कारण कनाई बी केरी केरी विषयी वाईट विचार न करू. प्रत्येक आपले सोबतीर कोई काळी र उंदून अंग साते माई लेन जाणू आणि आचे कर्म करू. ही संत सेवालाल महाराज आपण शिकवण देन जामेलोच, तो वो शिकवणे पर आपण चालेन चाणू, आचे कर्म करेन चाणू. आणि आज जत्राई तमशी आता आमेलेचो तम भगवानेन ईच प्रार्थना करो की हमार मने में जे काही वाईट भावना भी है, हम जे काही वाईट काम कर मेली है ओन आता हम तमार कन सौंप नाकाचा, तू हमने माफ करना. येर लारती हम हमारे समाज सारू आणि हमारे लोकू सारू जे भी काही कर्या वो आचो कर्या. ईच प्रार्थना तम आता देवेकन करो, ई विनंती करो, नक्कीच देव तमने माफ करिए. कारण की प्रत्येक जना करती काही ना काही चुके वेतीच रच. तो आज ही उदाडो छ की आपण आपण चुकेन आता मुक्त करेन अंग बढेरच, આપણે आंगेर आयुष्य आपण आचो कल्याण करण लेरच. ई बंजारा ज्ञानपीठ जे प्रत्येक लोकून आता आये जाय उंदून आचे विचारेरो वारसा देतो रच, आचे कामेरो वारसा देतो रच, ईच तम अंग बढाते जाणू. आणि आते ती आचो ई ज्ञानपीठ जे छ आते ती आचो ज्ञान तम लेन जाणू आत्रच मकूचू. आणि जू ये मंदिरे पर जो वजाळो छ जूस तमार आयुष्यमय वजाळो पडतो रेऊ हाई म सेवालाल महाराज चरणी प्रार्थना करू छु. आणि राजमाता रत्ना याडीन धोकताणी मारती शब्देन आताच स्टॉप करू छु. जय सेवालाल, जय हमूलाल, जय गोरधर्म.